मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सारंग आणि सावली यांच्याबद्दल जी काही जगन्नाथने भविष्यवाणी केलेली आहे की काही जरी झालं तरी फक्त सावली आणि सारंगचं बाळ या घरामध्ये अगोदर जन्म घेईल, कारण की आत्याने जगन्नाथला बोलवून त्याच्या वागण्याचा जाब विचारलेला असतो की कशामुळे तू माझ्या तिलूच्या आयुष्यामध्ये एवढं सगळं केलंस, माझ्या रंगाच्या आयुष्यात या मुलीला आणून तू काय मिळवलंस? मला माहिती आहे की तुझी विद्या ही खूप विश्वास देणारी आहे आणि माझासुद्धा त्या तुझ्या विद्येवर विश्वास आहे, तुझ्यावर सुद्धा विश्वास आहे. तू काही चुकीचं करशील असं मला नाही वाटत, परंतु जे काही तू तिलूसोबत वागला आहेस ते खूपच विचित्र आणि चांगलं नाही आहे जगन्नाथ. आणि जेव्हा जगन्नाथ बोलायला सुरुवात करतो तेव्हा मात्र आता आत्यांना सुद्धा असं वाटू लागतं की जे काही जगन्नाथने रंग्याच्या आयुष्यात केलं आहे ते योग्यच केलं आहे. आणि ती तिलोत्तमाला सुद्धा शांत बसायला सांगते. ती म्हणते की तुझ्या डोक्यामध्ये जे काही रंगाचं भूत शिरलं आहे ना त्याला तू अगोदर काढून टाक. असं काही नसतं, आपण काळ्या मातीची लेकरं आहोत आणि तू त्या रंगाचा इतका द्वेष करतेस, त्यामुळे तुझ्यासोबत हे काही घडलं आहे. जगन्नाथ म्हणतो की माझ्या मुलीचं जे काही झालं त्यामुळे या घरामध्ये सुख हे आलेलं नाही आहे, परंतु या माझ्या दुसऱ्या मुलीमुळे या घरात नक्की सुख येईल. आणि त्यानंतर नील आणि सानिकाचं लग्न म्हणजे जगन्नाथच्या मुलीचं लग्न हे व्हायला हवं होतं, कारण की त्यांची जोडी चांगली होती. नील आणि माझी मुलगी एकमेकांवर प्रेम करत होते म्हणून या घरात मी तिचं लग्न लावून देत नव्हतो, तर ती आल्यानंतर या घरात बऱ्याच चांगल्या गोष्टी घडल्या असत्या. ज्या गोष्टी आत्ता घडायला नको होत्या त्या गोष्टी तर नक्कीच घडल्या नसत्या, असं सुद्धा आता जगन्नाथ जगदंबा आत्याला सांगतो. आणि त्यानंतर एक अशी गोष्ट जगन्नाथ घडवून आणतो, त्यामध्ये आपण पाहतो की एक नारळ असतं आणि ते नारळ ज्यांच्याकडे शेवटी येईल म्हणजे जगदंबा आत्या गाणं गाणार असतात आणि त्यानंतर ज्यांच्याकडे ते नारळ लास्टला येईल त्या व्यक्तीनेच श्रीकृष्णाच्या पूजेचा मान हा मिळवायचा असतो असं ठरतं. कारण की जगन्नाथ स्पष्ट सांगून टाकतो की मला असं वाटतं जर सारंग आणि सावलीमुळे या घरामध्ये पाळणा हलणार आहे आणि हे शंभर टक्के खरं आहे. माझी भविष्यवाणी खोटी ठरणार नाही आणि त्यामुळे श्रीकृष्णाच्या पूजेचा मान सारंग आणि सावलीला मिळावा, त्यांच्या हातनंच ही पूजा घडावी असं मला वाटतं. परंतु हा मात्र सगळ्यांवर अन्याय आहे असं तिलोत्तमा बोलते. ती म्हणते की का ऐश्वर्या झालं, अमृता झालं, तारा सुद्धा आहे आणि यांच्यावर अन्याय नाही का हा? असं नाही होऊ शकत. तुझ्या भविष्यवाणीमुळे यांचा पूजेचा मान मी डावलू शकत नाही. तेव्हा मात्र आता आत्यांनी एक मार्ग काढलेला आहे. त्या चार नारळ घ्यायला सांगतात आणि त्या नारळमध्ये एक चीट असतात आणि त्यावर काही ना काहीतरी प्रत्येकासाठी लिहिलेलं असतं आणि जे योग्य आहे ते मात्र ऐश्वर्याला मिळवायचं आहे. आणि त्यामुळे जे अयोग्य आहे ते सावलीला मिळालं पाहिजे, जे तिच्या लायकीचं आहे तेच तिला मिळालं पाहिजे असा ऐश्वर्या आणि तारा प्लॅन करतात आणि त्यासाठी त्या नारळावर खून सुद्धा करतात. अशा प्रकारे ती चार नारळ तयार होतात आणि तेव्हा मात्र तारा ऐश्वर्याला प्रश्न करते आणि ती म्हणते, जर आपल्याला ते नारळ मिळालं नाही तर आपलं खूप अवघड होणार आहे ऐश्वर्या वहिनी, आता आपण काय करायचं? ज्या गोष्टीचा अधिकार आपल्याला मिळायला हवा तो आपल्याला मिळायलाच हवा, तो त्या सावलीकडे जाता कामा नये. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की त्या मूर्ख मुलीला तर काही मिळणारच नाही आहे, परंतु मी एक युक्ती केली आहे, मी त्या नारळावर एक अशी खूण केली आहे आणि तेव्हा ते नारळ आपल्यालाच घ्यायचं आहे. परंतु जगदंबा आत्या एक ट्विस्ट आणतात आणि त्या म्हणतात की तुम्ही चौघी जणींनी खाली बसायचं आहे, मी गाणं गाणार आणि तेव्हा ही नारळं तुमच्याकडे येणार आणि तेव्हा तुम्ही ती सर्क्युलेट करायची आहे, ती नारळं तुम्ही पुढे द्यायची आहेत. आणि त्यानंतर आपण पाहतो ऐश्वर्याच्या मनासारखं होत नाही, कारण की तिला असं वाटत असतं की ते खून केलेलं नारळ मात्र तिने त्यावर साईन केलेलं असतं आणि ते नारळ आपण घ्यायचं नाहीये. आणि तेव्हा दुसरी नारळ आपण पटकन उचलायची, परंतु आत्याने जो ट्विस्ट आणलेला असतो त्यामुळे मात्र ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये अडचण येते. परंतु ती म्हणते की काही हरकत नाही तारा, आपण एक काम करूयात, आपण लक्ष ठेवून राहूयात की ते नारळ आपल्याकडे येता कामा नये, आपण लगेच ते नारळ दुसरीकडे म्हणजे दुसऱ्याकडे देऊन टाकूयात. आणि अशा प्रकारे त्यांचं ठरतं. आणि तेव्हा जगदंबा आत्या गाणं गात असतात. जगदंबा आत्या गाणं गात असताना ते नारळ मात्र त्या चौघींमध्ये सर्क्युलेट होत असतं, परंतु सावलीच्या ही गोष्ट लक्षात येते की नारळावर कसली तरी खूण आहे आणि तेव्हा जगन्नाथ सुद्धा पाहतो. तर हा खेळलेला खेळ आणि ऐश्वर्याची कारस्थानं आता तिलोत्तमासमोर येण्याची वेळ आली आहे. तर मित्रांनो, ऐश्वर्याने जी काही कारस्थानं घरामध्ये केली आहेत ती आतापर्यंत तिच्या चातुर्यामुळे, तिच्या दुष्ट वृत्तीमुळे ती झाकल्या गेली, परंतु आता मात्र जगदंबा आत्या आणि तसेच जगन्नाथच्या नजरेतून ही गोष्ट सुटणार नाही हे मात्र नक्की. आपण पाहतो की ते नारळ सावलीकडे आलेलं आहे आणि सावली ते पाहतीये तर त्यावर कसली तरी खूण आहे आणि ही गोष्ट जगन्नाथने सुद्धा पाहिली. तर जगन्नाथ आता ऐश्वर्याचं सत्य सर्वांसमोर आणेल की आणखीन ऐश्वर्या तिची चाल कोणती खेळेल हे पाहणे मात्र इंटरेस्टिंग होणार आहे. जगन्नाथने पाहिल्यामुळे सावलीवर येणारं संकट आता टळेल, परंतु जे काही ऐश्वर्याने गेम प्लॅन केला होता तो मात्र आता सगळ्यांसमोर येणार हे मात्र नक्की. तर आता मित्रांनो, savlyachi janu savali ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.